हा बघा नाचत आला, ह्याला ढिंगल्यानी धरलं, अंगा बिंगावर चढले.
तेव्हा कशी पिवली बिवली कवटी आहे.
पडला.
या आली खालती.
ठेव ते जमा करून ठेव.
चालाकी बघा माणसाची.
ती कवटी ठेवा.
की सर्व जमव, चल.
अरे गेली सगळी.
गेली नाही बाबा, उचल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल गाव. मी आणि आता माझा मित्र कोकमी होते हो कोकम आणायला, तर ते पुढे गेलेत आणि मी मागं आहे. बघू शकता बाबा इथं निसर्ग बनवतात.
अरे आमच्या नको नेल समजा.
नाही बाबा नाही, बाबा बोलतात त्यांचा व्हिडिओ नका घ्यायला. हे बघा कोकमचं नाव घेतला होता, परंतु या आंब्यावर घसरली. आहेत का नाही कोकमा?
कोकमा आहेत आंबा
आहेत आहेत आहेत.
आंबा गोड आहे.
आंबा बाबा कसले पिकलेत वरती.
सगळ्या गोडा आंबा पिकला.
हा मागच्या वर्षी बघायला होता यावरचं शुभे आम्ही होतो. आंबा कसं पिकलेत, प्युअर झालेत कवट्या. आणि ती कोकमा आहेत त्या साईडला, सर्व घसरलेत आंब्यावर. तो तिकडे बोटं चुकतोय.
कॅच पकड. ठेव ते जमा करून ठेव.
चालाकी बघा माणसाची.
ती कवटी ठेवा.
तिथे पडत तिथे इकडे तिथे.
ओ
तू मसला आता इथं
बाबासाहेब पिवला ढसूक आंबा आहेत.
ठेवायचंय का?
खा ते खा, खायचं तर ठेवा.
गावाला आल्यावर असं आंबा खायला मिळतील. तुम्ही बघा येऊन बघा कोकणात.
तुम्ही कोकमावालेच ना?
अरे घे ते कोकमा पण घेऊ, धर पकड.
बुडाव
गोड आहे आंबा, टाकून सोडायचा काय?
इथे राह पिकले
तयार आहेत.
असं की वरती बघ तिथं.
कुठं?
हे बघ, हे बघ, ते दोन बघ.
बघा हे सर्व आंब्यावर घसरलेत.
मला असं चढू काय?
कोकमांचा विषय तर लांबच आहे.
ती नको मग गाय गुरेल आहे, गुरेल खा अख्खं गेलो खाती गेला.
पटकन खाली उतर. लवकर हळदी.
तेव्हा कशी पिवली बिवली कवटी आहे.
पडला.
या आली खालती. नाही, हाय अजून आहे.
अजून एक आहे.
आली खालती, आली आली.
वीरू बाजूला.
जिंकलं.
वाटतोय त्याच्या मायला.
आणि बोलते की माझा नेम लागला नाही ते.
माझा नाही बघायचं, बघाय नको. फिर एक बार, फिर एक बार.
यशवंत नेम बघ.
बाजूला.
हे कोकमा घ्या आता, कोकमा घे, कोकमा घे वर्षा.
पडला बघ.
लागेल काठी बिटी.
कोकम पडला, कोकम पडला. वीरूचा कोकम आला होता.
हा बघा, हा आंबा, ही दगड. एक दोन आला.
पडला की.
बघा, एका दगडात पाडला का नाही?
पडला हा बा हा.
हे बस रगदल केली त्याला, कच्चा पाडलं.
मी पाडले.
बाबाय.
अरे भावा आलं काय?
तर मित्रांनो, मला सकललं त्यांनी पिशवी आणायला. एवढ्या लांब घरात काय पिशवी आणायला मी जाणार नाही. इथंच काहीतरी गावरान जुगाड करतो, जुगाड. चला दाखव तुम्हाला जुगाड. This is a जुगाड. तर मित्रांनो, जुगाड झालेला आहे. आता यामध्ये आंबे भरू आपण.
चालूच आहे दिवस.
हा बघा, जुगाड दाखवतो तुम्हाला आता. टी शर्टमध्ये आंबे भरून घरी घेऊन जाऊ.
अरे उतरलास.
नाही, उलटा चढायला तिथून वंगण नाही.
अशी घट्ट एकदम आवाज आला पाहिजे, मजबूत गाठ. आणि आता ही झाली पिशवी, ही झाली पिशवी बघा. आणि हे आंबे ह्याच्यात
تكنولوجيا.
जरा खराब आहे.
تكنولوجيا.
पिशवी झाली तयार. पिशवी बांधून बस.
वीरूवरती चढलाय कोकमांसाठी. आलेलो कोकमांवरती, जमवला आंबा, आता परत कोकमांवरती गेलाय. आणि ह्याच्या असेल ते उचल.
हा एक पडलाय.
हा बघ इथे काय.
आई स्वतः त्याची घुसला.
यार ते डिंगलं आहे.
अरे बाबा डिंगला आहे तिथं.
मरेल आज. त्याला खातील सगळे डिंगले एक मिनिट.
हा एक पडलाय आता.
हा बघ इथं, हा बघ विकी उचल.
ते आपल्याकडे बोलवले ना एक माणसाला.
हा
ह्याला दगड कोण टाकते रे?
कोकमा पडलेत पावसासारखे. विकी सर्व जमव चल.
अरे गेली सगळी.
गेली नाही बाबा, उचल.
अरे बघ
आमच्या पायाजवळ
गेले बघ.
बोललो होतो पिशवी घेऊन या.
पाशी व्हिडिओ काढ. धड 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 पाय करायला.
अरे बाबा वरती नाही, खाली ये. हे बघ भरपूर कोकम आहेत.
जागे कुठे काय काय तर कॅमेरा सांभाळ.
विरू चढलाय वरती.
धरे कोकम तर
खिशात टाक.
इथं फाटले. धरे ये रे
यसून कॅच <laughs> लागला अंगावर.
नियम बा आपला काय. घे रे
ये इथे, ये इथे.
पकड. अरे घे ना इथं जमावतो मी इथं.
अरे फेकतोस कशाला?
चिकट्या
अरे
खाल्या मला मार.
घे पकड तुला देताय मी.
हा बघ खाऊन टाकतोय वरून.
मी खात्यात एक.
मला पण टेस्ट करू दे कोकम, आपण टेस्ट करूया. बघ.
जागा तीच आहे विकी.
तो लाल लाल बघ घे.
विकी खाली उतर. हेच पडले.
दातांना आज इथं जाणार.
अरे उचल भाई, मी जरा काम करताय.
चल उतार.
उतरा उतरा कोणीतरी उतरा.
हा
गप्पा नको बाग जाणार.
हा आंबे पाड तिकडं. थांब नको.
कोकम जमा रे.
आंबट आहेत ना. धरे प्रीती ठेव. हे धरे. अरे घे त्याला येत.
घे घे
ठेव लगेच घे. इथं इथं ही आहे.
घे टाके.
घे रे. हा बघ.
दिसत पण नाही कुठे गेला.
अरे पकड प्रीती.
माझं पण काय बॅगचा आहे. हे हा कालचा आहे. कालचा नको.
अरे ते खातेत म्हणून कोणतं भात दिसते.
अरे साब
पिशवीचा जुगाड.
हा बघ आल्या.
कोकम आणि आंबा.
कॅच टीम आहे.
Long off, long off.
की बोल ना.
या चिटकी मार लॉंग.
वीरू पण उतरला झाडावरून. आम्ही जाऊ आता आंबे आणि
करवंद खायला.
नाही कोकम घेऊन. हा विकेश पकड, सर्वात अतरंगी पोरगा हा.
हे ये लगेच खाली थांब.
चला आता जांभळीवर जाऊया आणि
भरपूर अवघड आहे वरती चढायला.
अजून एक कोकम आहे वरती, तिच्यावर बघूया.
इझी चढू शकतो पण हे मुश्किल आहे जरा.
जातोय जांभळीवरती. वर जांभल आहे. वीरू पाठून जाड्या वगैरे येतेत.
बसला मला काय.
वीरू पडला. आईच्या गावात. आ काय काय
तुम्ही सगळी जमवली नाही.
नाही, इकडं नव्हतं ना जमवायला आलो. पोरं येतेत.
करणार मित्रा.
हा यशवंत, हा विकेश पकड आणि हा जाडा पकड.
तो गाई आता आपण जात आहोत.
तो गाय जाता वरती जांभलीवरती.
हे बघ, हे बघ, ते पाय खाली बघ हे.
हे डिगलं बघ बागेली.
आईच्या गावात
दाखव सुयर दाखव त्यांना.
आता दाखव आता.
हे डिंगलं सर्व पायावर चढले
तो गाडा बाजूला आहे. त्याला लुक्का आहे.
डिंगले. हा बघा नाचत आला. ह्याला डिंगल्यानी धरलं, अंगाबिंगावर चढलेत. इथून जाऊया वरती जांभळीवरती. तिकडं मस्त वातावरण, दुपारचं ऊन आहे. दुपारचे वाजलेत 2. तर जांभळीवर आलोय. जांभळ आहे तो. आणि हा हे चल, ह्याच्या अंगावर डिंगले चढले.
बी भेटले पण.
जांभलीवर घेऊन आला विकीची नजर आणि जांभलंच नाही.
जांभळी नाही, जांभळाची बी आहे.
जांभळाची बीज खातोय तो आता. हा माणूस ह्याच्या भरोशावर जांभळीवर आलो होतो आणि ह्यानेच धोका दिला.
त्या बाबांनी टी शर्ट पोरांसाठी दान केलं ते घेतला की नाही?
हा घेतला आता मीच घ्याय गेलो तर मला दाखवत होतो.
याच्या अंगावर मुंग्या चढल्या, लाल मुंग्या.
पाय तरी बघतो इथं नसेल.
तो मी ना
तर आता चाललो घरी.
हे जांभळं हे बघ, करवंद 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 घे ना.
जांभळीवर आलो होतो, जांभलंच नाही. करवंद आहेत.
जाता आता दोन चाका भेटली सर्वांच्या वाटणीला एक एक आहे खावा.
नशीब चाकायला भेटली, काल भेटली होती पण कच्ची होती.
गोड आहेत रे, गोड आहेत.
बेसन घे
मला गोड आहेत, गोड आहे भेंडी.
आज भरपूर गोड आहेत.
करवंद.
बघा भेंडी इथं गोड भेटली आम्हाला.
Are you okay?
पाणी घेऊन यायला पाहिजे होतं. आंब्याला हलत
हे बघा, आंबा आणि कोकमा त्याच्यात वेरूच्या हातात दिले आहे. हा हा बिनकामाचा माणूस, लांबूनच जांभल दाखवतो पण जांभलाच नाही. हा धोकेबाज माणूस सर्वात जास्त हाच वाटला आहे.
बघा, जर्सी नंबर 5, नाव विक्की.
रिकेश पाकड धोकेबाज एक नंबरचा.
अरे दुसरा दाखव, हे दुसरा दाखव.
हे हा पण आंबा आला तुला.
हा इथला
दुसरं सुकली.
काय नको नको नको.
अरे हा आंबा
तो कुणाचा पाठी कुणाचा तो?
रस्त्यावरचा. व्हिडिओ चालू नव्हती केली विकी, परत यार व्हिडिओ.
भाई तो आंबा कसं उचलला नाही.
एवढा आंबा खाल्लास मी, व्हिडिओ चालू नाही केली.
हे तो ना तो त्यांना पाडलं तुम्ही
कुत्र
मतलब नाही.
लेझरची 5 बांधले, 5 बॉलात पडणार म्हणजे.
5 बारात नाही उडाला ना तर तू रिटायरमेंट जाहीर कर.
ठीक आहे भाई. आणि 5 बॉल पडला ना तो असं मग साईडने स्पिनर टाकतो ना, साईडने स्पिनर बॉल.
3 बॉल बरोबर जातोय. हा
हलतोय साला, हलताय.
ना.
झाला चेंडू लेदरचा तिथे सगळं बाद.
लास्ट लास्ट
चला रिटायरमेंट घोषित.
नाही.
तिथे यांनी रिटायरमेंट करावी.
दिसतंय तुला, दिसतंय तिथून
यार बरोबर हातात बॉल हातातलं सुटत नाही बरोबर.
भाई. वाईट कर पोरं एक आंब्या पाडून. तो बघा आंबा, आंबा कुठं आहे?
हा बघ रे स्लोवर. हा यार जमत नाही बरोबर नाही.
एक आंब्यासाठी
हा फुल टॉस. हो हो full toss. Well well well
पडला रे.
आजपर्यंत कवट्या पडले.
कुठं तू का पाडून आलास? आता घरी जायला निघालो आणि आपला अजून एक गोंद्या आला, अजून एक प्लेअर आला.
हाफ मर्डर केला याचा, हाफ मर्डर.
खा तू खा.
पोरांनी मेहनत करून हा आंबा पाडलेला आहे. मी
50 दगड मारून. हा काजू
कुठे गेलेला
डॉक्टरकड.
बाबा? 5 4 रोज बाकी आहे.
त्यांनी कॉलेजला एवढा अभ्यास नव्हता केला आणि तेवढा डॉक्टरकडे जात आहे कोर्स करायला.
पोरगी पण करूया तरी
हे बघा, एवढं घेऊन आलो आम्ही. आणि हा आयता साला खायला आलाय.
चांगलं.
यायचा ठिकाणा ना, आयता खायला आला. काल साखरपुड्याचं.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो घरी. खूप ऊन होतं बाहेर आणि आता झाले आंब्याची वाटणी बिटणी करून बस झाले, खूप खाल्ले तिकडे पण.
ए तू बाहेर टाक. ते ही साठी बाहेर टाक.
नाही इकडं.
चला भेटूया पुन्हा दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
हा ती कोकण.